आता गणपती विसर्जनासाठी सर्वजण चालले आहेत बघा इथे. हे पूर्ण वाडीतले गणपती आहेत.
इकडून
त्यांची लाईन केवढी आहे ना.
हा हा, या या या. तेलवाडीतली आहे सगळे.
अजून तिकडचे त्यांची वाडी, हे लोक सर्व एकत्र आहेत.
तुझं ह्याच्यावरून फोटो काढशील ना, खाली उभी राहून तर बघशील तर तेलवाडी, शिंगारवाडी संप.
हा हा हा
आपले काही पाचच गणपती इकडे.
हा. कष्टी पावावे निर्माई रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आता इथे घरातल्या सर्व मेंबरला घेऊन एक गाराणं घातलं जातं गणपतीजवळ की सर्वांना सुख समृद्धी ठेव म्हणून. आणि मग सर्वजण पाया पडून घेत आहेत आता शेवटचं गणपती बाप्पाला निरोप म्हणून.
काय करायचे मोबाईल वगैरे ठेवा.
मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना.
प्रसाद नाही जा तिथपर्यंत.
तुला दोन कोपरे तू धर.
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या.
हा, या तसे.
पुढच्या वर्षी लवकर नाही, पुढच्या वर्षी अधिक महिना आहे.
गणपती बाप्पा
मोरया. हळू पकडा. मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हे 7 दिवस इतके सुंदर गेलेत की बाप्पाचं आगमन, पूजा, नैवेद्य आणि भजन आणि आरत्या. आणि आता आलाय तो दिवस बाप्पाला निरोप द्यायचा. आता बाप्पा विसर्जनासाठी सज्ज झालाय, पण मन मात्र थोडं उदास आहे, कारण हे सुंदर क्षण आता संपायला आलेत. आणि आता बाप्पाला विसर्जनासाठी नदीवर घेऊन जाणार आहोत. तर 2 किलोमीटरच्या अंतरावर असलेली अशी मुचकुंदी नदी, तिथे आम्ही बाप्पाचं विसर्जन करतो. आणि नदीला पाणी खूप आलेलं आहे, पण तरीही गावात अजूनही नद्यांमध्ये विसर्जनाची ही परंपराच आहे आणि आम्ही सर्व गणपती नदीवरच विसर्जन करतो.
कुठे आहे गणपती? आपली गाडी जवळ आहे.
गणपती बाप्पा.
कशाला वरती? वर नको, आधी इथं खाली ते पाठ टेकून वर.
हे पकड, व्हिडिओ.
वर लागलाच का?
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
सांगू दादा.
मोरया. ही गौरी तर दिसत तर नाही काय याच्यातून.
मी पण ऐकलं
अजून दोन गणपती आमच्यामध्ये येतात, ते आलेले आहेत. आता हे दोन गणपती अजून बघा आलेले आहेत.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
एक एक बसवा आधी पहिला.
पाऊस आलाय म्हणून रिक्षा चालक आणि सेम कलरचे टी शर्ट घातलेले आहेत मुलींनी, हे बघू शकता. आणि जेंट्सने पण. हे चला लवकर. आता आम्ही विसर्जनला चाललेलो आहोत, बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्ही, हे बघा, आम्ही सर्वांनी सेम कलरचे टी शर्ट घातलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा. आणि इथे सर्व पाऊस आलाय, गणपती विसर्जन चालू केलेलं आहे. आणि हे आमचे टेम्पो आले आहेत, हे टेम्पो आले आहेत. तिची माळ लावतायत, हे बघा, हे बघा.
चला, गणपती आपले पुढे येत आहेत, चला.
कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. मंगल मूर्ती मोरया. गणपती की निघाले गावाला, चेन पडेना गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती निघाले गावाला, चैन पडेना.
हे गणपतीचं तोंड घ्या, असं येईल तेव्हा तो असा घे.
या साईडला आहे ना.
हम्म.
दोन नाचायचं आता, नाचायचंय नाचणी गावी.
अमोल, जा त्या साईडला जा.
नाही, इथे लागतील ना अगरबत्ती.
पाठोपाठ लाव, पाठी लाव.
जे काय बरेपणा नाही आहे त्याबद्दल आज बाबा तुमच्या गणपतीजवळ जे काय तो नवस बोलतो आहे पेढे ठेवील म्हणून पेढ्याची भ्यात, तर आज या तिथं आज बाबा याप्रमाणे समय धरून गणपती गौरी गणपती गजानन बाबा याप्रमाणे वसंत स्वामी शिंगारे याला याचा जे काय नवस बोललेला आहे दारू सुटणार, पण आज काही दारू सुटत नाही आहे आणि त्याला दारू काय सोडित नाही आहे, पण त्याला तिथं बुद्धी चांगल्या प्रकारे देत दारू सोडायची आणि माणसात यायची आणि अशा तत्वात तिथं आज बाबा या
गुरुदत्त खान हात बीटीचा प्रसाद दिलेला आहे.
तर बाबा याप्रमाणे आज मतदार खानविलकर आणि
पप्पी पाच आहे.
मोरया. पुढच्या वर्षी
अरे अंकुश खाली दादाच्या लेवलला ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खाली वरनच ना तिकडनं, तिथे जाऊ नका. हे बघ वरती वर ये.
नाही नाही, इथं नाही, पाणी तोडतंय इथं. वर तिथं उभा राहण्यासारखा तरी आहे.
आपले डेंजर झोन आहे. थांब जरा, थांब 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 जरा, मला त्यांच्या अडचणीत जाऊन दे. हा बस, ओके, आता नको.
रानावर ये.
पाठीमागं मध्ये हात दे पाहिजे. ए थांब थांब, ए तिथं, ए तिथं अडचण आहे.
त्या डोक्यावर मस्त आला असतं माहितीये, हे हाल नाही.
बारकू इथं पाय घसरतोय.
हळू हा, हळू.
घसरण असणार ते.
घसर ना, तेच ना, तो काळोख झाला ना म्हणून घाई करतोय, काळोख झाला म्हणून.
बरोबर आहे, त्यांचं चिकट रस्ता कुठे आपल्या समोर जाणार.
कारण काळोख झाला तर खाली उतरायला त्रास आहे. हम्म. हळू हा पप्पा, हळू. म्हणजे वसंत दादा फक्त थांबा, थांब पप्पा, पकडा जरा. तिथे ठेव, खाली ठेव.
पाठ खाली ठेवा, सावकाश.
खाली ठेव, खाली ठेव, खाली उतरून बघ गणपती काढतोय वरचा.
आणि दोघांनी उचला सावकाश, गडबड नको करू.
अरे बाळा तू इकडे ये.
सोडतो कसं पाणी, सोड सोड सोड.
गणपती बाप्पा
तिकडे बघा.
अरे खंड्या, तू पाठी आहे.
नदीला पाणी बघा किती आहे आमच्या.
ही नदी आमच्यासाठी खूप खास आहे, कारण आम्ही लहानपणापासूनच बघत आलो आहोत की बाप्पाचं विसर्जन इथेच करत आलेलो आहे. नदीचं पाणी, सभोवतालची हिरवळ आणि बाप्पाला निरोप देताना घरच्यांचे ओले डोळे, हे क्षण शब्दात मांडता येत नाहीत.
खूप पाणी आहे नदीला, बघू शकता तुम्ही, हे बघा. त्याच्यामुळे थोडा विसर्जनला प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा पाणी किती आहे नदीला.
पटापट माझं.
होडी बांधून ठेवली आहे ती. हा, उलटी बिलटी नाही, अशीच आहे ती. हा. पाठ धर. बबलू कशा पुढे जातोय? रसी आहे हा? रसीत गुच्छेल, होडी आहे ती. हा, सोड सोड.
अरे हे तुम्ही गर्दी करू नका रे तिथे. अरे बोला गणपती बाप्पा.
रुमाल काढ, रुमाल काढ. सोड सोड, बस झालं. सोड सोड तिथे. बघितलं आम्ही.
ते
इंस्टाग्रामवर रील कर कसलं मग ते इन्स्टा नाही.
आणि अशा प्रकारे फायनली बाप्पाचं विसर्जन झालं. खरंच खूप भावूक दिवस होता आणि असं वाटत होतं की हा दिवस कधीच येऊ नये, कारण घरी परतल्यावरती असं वाटत होतं की घर एकदम खाली झालं आहे, घरातला खरंच एखादा मेंबर्स निघून गेला आहे असं वाटत होतं. आणि विसर्जनला खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. पारंपरिक भजन, DJ हे सर्व होतं, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि
त्यानंतर असं वाटलं की म्हणजे आता बाप्पा डायरेक्टली आपल्याला पुढच्या वर्षी भेटणार आहेत, त्यामुळे ही एन्जॉयमेंट आपल्याला पुढच्या वर्षी अनुभवायला मिळेल. आणि जर तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय केला असाल तर नक्की माझ्या चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्हीही तुमच्या गावाला अशी काय विसर्जन एन्जॉय केली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मला ते जाणून घ्यायला खूप आनंद होईल. आणि खरंच कमेंट करत राहा, त्यावरून मला ब्लॉग बनवायला खूप इन्स्पिरेशन भेटतं आणि मोटिवेशन पण भेटतं. त्यामुळे खरंच तुम्ही मला कमेंट करून कळवत राहा की ब्लॉग कसे बनत आहेत.